आज बनवूया मावा न वापरता अगदी मऊसूत असे मोदक. तवा गरम करायचा आहे, 2 चमचे साखर घालायची. साखर विरघळली की पटकन आपण गॅसवरून काढायचे. अर्धा कप दूध घालायचं, मिक्स करायचं. मिक्स केलं की पुन्हा गॅसवर ठेवायचं मंद आचेवर, त्याला पुन्हा ढवळत राहायचं. जसं जसं ढवळा तसं साखर विरघळली जाते. अर्धा कप घालायचं त्याच्यामध्ये मिल्क पावडर, पुन्हा त्याला मिक्स करायचं आहे. मिक्स केलं की नंतर आपण त्यात घालायचे 2 चमचे पनीर, त्याचबरोबर वेलची पूड आणि नंतर घालायचे 1 चमचा साखर. पुन्हा मिश्रण तुम्ही ढवळत राहायचं. जसं जसं ढवळाल ना तसं तसं ते मिश्रण जवळ येऊ लागेल. हवं असं तुम्ही अर्धा चमचा त्यात तूपही घालू शकता. नंतर ते मिश्रण गरम असल्यामुळे थोडंसं याच्यावरून स्पॅच्युलावरून काढले आणि बघा गोळा झालाय, म्हणजे मिश्रण परफेक्ट झालंय. थंड करायचं, साचा घ्यायचं आहे, तूप लावायचं आणि त्याच्यामध्ये मिश्रण भरायचं. मिश्रण भरल्यानंतर अगदी ते आपण आपला जो साचा आहे बंद करायचा, कमी जास्त असेल काहीतरी करून घ्यायचे. आणि नंतर आपलं बघा छान असे आपले मोदक रेडी होतात. आपण या ड्रायफ्रूट घातलेलं नाही म्हणून याच्यावरती चांदीचा वर्क लावायचे, अगदी सुरेख दिसतात. रेसिपी आवडली तर लाईक करायचं.